माझे नाव रुद्रा संजय कांबळे, राहणार आंबेडकर वार्ड pusad. माझा चुलत भाऊ आतिश नारायण आटकर, राहणार आंबेडकर वार्ड pusad, वय अंदाजे एकवीस वर्ष. तो काल संध्याकाळी सुमार साडेपाच वाजतापासून मिसिंग आहे. आम्ही त्याचा शोध लावला पण तो आम्हाला मिळाला नाही, तर आम्ही त्याची पोलीस स्टेशनला आम्ही तक्रार केली आहे. तर माझी ही विनंती आहे पोलिसांना की त्यांनी त्याचा शोध लावावा. आम आमच्या म्हणजे आमच्या एटाळीत काही महिन्यापूर्वी अशीच एक घटना आढळून आली होती, त्यामुळे आमच्या मनात भी भीती आहे. शहर पोलीस स्टेशनला अशी तक्रार देण्यात आली. पोलीस प्रशासनाला ही विनंती आहे की त्यांनी माझा भाऊ आतिश नारायण आटकर याचा तात्काळ शोध लावावा. जर तू आतिश हा व्हिडिओ बघत असशील तर भावा लवकरात लवकर घरी ये. आई वडील वाट पाहत आहे, तुझी आई खूप लढत आहे, जेवली नाही कालपासून. तर तू व्हिडिओ पाहत असशील तर लवकरात लवकर भावा घरी येऊन जा. जे काय आहे ते आपण घरी येऊन सॉल्व्ह करून जाऊ.